आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. आज आपण madha loksabha मतदारसंघाच्या करमाळा या गावामध्ये आलेलो आहोत आणि या परिसरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं वातावरण कशा पद्धतीचं आहे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. येथील काय लोकांच्या आपण मुलाखती घेतोय. अ, नाव सर आपलं काय?
नमस्कार. पहिल्यांदा माझं नाव अशफाक जमादार. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सोलापूर जिल्ह्याचा ग्रामीणचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. बार्शी तालुक्याचा निरीक्षक आहे. अजितदादा गटाचा आहे. आणि करमाळ्यामध्ये परिस्थिती आपल्याला सांगायची म्हणलं तर आमचे नेते करमाळ्या तालुक्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे आत्ता अजितदादांचं नेतृत्व स्वीकारल्यामुळं ते पहिल्यापासूनच अजितदादांबरोबर आहेत आणि ते आत्ता भाजपच्या सोबत काम करतायत. तर आपले आमदार उमेदवार रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर साहेब हे विद्यमान खासदार आहेत. यांनी केलेले गेल्या पंचवार्षिकमध्ये कामं पाहता इथल्या लोकांचा कल पूर्ण आमदार साहेब करमाळ्याचे संजय मामा शिंदे असतील, आपले बागल गटाचे नेते रश्मीताई बागल असतील, जगताप गटाचे नेते जयवंतराव जगताप माजी आमदार साहेब जयवंतराव जगताप साहेब असतील, हे तीन गट प्रमुख गट निंबाळकर साहेबांच्या पाठीमागं असल्यामुळं करमाळा तालुक्यातून आणि प्लस महायुतीचे पदाधिकारी त्यांच्याबरोबर असल्यामुळं करमाळा तालुक्यातून निंबाळकर साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल ही म आमच्या करमाळ्यावासियांना वाटते.
एकूण ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे?
ग्रामीण भागात तर गेल्या दहा वर्षापासून दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये आमदार जी संजय मामा शिंदे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर आता आमदार आहेत. त्यांनी गेल्या दहा वर्षात केलेले कामं असतील, त्यांचे साखर कारखाने असतील, बागल ताईंचे साखर कारखाने असतील, जगताप भाऊंचे मार्केट कमिटीच्या माध्यमातून काम केलेले असतील, डी सी सी बँकेच्या माध्यमातून कामं केलेले असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेले असतील, ह्या कामाच्या जोरावर त्यांना करमाळा तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार आहेत एवढंच मी सांगू शकतो.
माननीय शरद पवार पन्नास वर्ष राजकारणात होते, त्यांनी या परिसरातल्या लोकांसाठी काय विशेष योजना, ते माढा मतदारसंघातनं लोकसभेला निवडून पण आलेले होते, मग या माढा मतदारसंघामध्ये पवारसाहेबांनी विशेष असं काय काम केलं का?
नाही, पवारसाहेबाबद्दल आम्हाला आदर आहे आणि पवारसाहेबांबद्दल आमच्या मनात कुठली ही नाही, शंका नाही. परंतु पवारसाहेबांनी इथं मागच्या लोकसभेला निवडून आल्यानंतर करमाळा तालुक्यासाठी असे उद्योग आणू, मोठे मोठे प्रकल्प इथं आणू, असे काही तालुक्यावासियांना ग्वाही दिली दिली होती. ती पूर्ण न झाल्यामुळं पवार साहेबांवर इथला मतदार हा नाराज आहे पूर्णपणे. आणि कालच ते पवार साहेबांचा दौरा झाला, तर ते पवार साहेबांच्या दौऱ्यात किती लोक पाहिजे होते आणि किती नाही ही कालच्या दौऱ्यात दिसलेलं आहे.
तर एकूण परिस्थिती आत्ताची पाहता madha loksabha मतदारसंघातल्या करमाळा या भागामध्ये भारतीय जनता पार्टीला लीड मिळेल असं वातावरण आहे,
एक हजार टक्के एक हजार टक्के लीड मिळणार.
तुम्हाला असं वाटतं का? कोणत्या कोणत्या भागामध्ये वातावरण चांगलं आहे आणि कुठल्या?
पूर्ण तालुकाच, पूर्ण तालुक्यातूनच लीड मिळेल अशी परिस्थिती आहे.
बरं, तालुक्यातली महत्त्वाची गावं कोणती की ज्या गावामध्ये चांगल्या पद्धतीचं लीड मिळू शकतं अशी कोणती गावं आहेत?
नाही नाही करमाळा शहरातूनच पहिल्यांदा लीड मिळणार आहे. करमाळा शहरातूनच सुरुवात होणार आहे.
किती करमाळा शहरातलं किती एकूण टोटल मतदान काय,
साधारण एवढं नसेल, वीस एक हजार मतदान असेल करमाळा शहरातून.
त्यापैकी किती टक्के होऊ शकतं भाजपला?
भाजपला सत्तर टक्के मतदान होईल ना करमाळा शहरात.
बरं, आणि ग्रामीण भागामध्ये?
ग्रामीण भागात बी चांगलं मतदान होईल.
बरं, आता तुमच्याबरोबर कोण कोण कार्यकर्ते नेते काम करतायत बरोबर?
आमच्याबरोबर काय आता दोन नंबर फळीतनं तर आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी काम करतोय आणि जिल्हा परिषदचे काही आजी माजी सदस्य असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भाजपचे पदाधिकारी आज सगळे बरोबर आहेत.
हां,
आमच्या रासपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेनेचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे, त्यांचे एकनाथ शिंदे साहेबांचे जिल्हाप्रमुख महेशदादा चिवटे म्हणून आहेत, ते बी जोरदार काम करतायत. त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही की करमाळ्यातनं निंबाळकर साहेबांना मताधिक्य मिळणार नाही. एक हजार एक टक्के त्यांना करमाळा तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल.
म्हणजे आता युतीचे सगळे एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत असं वातावरण आहे का?
आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कुठलीही मतभेद न ठेवता करमाळ्यातली महायुती जोरदार आपल्या ताकदीने, सगळ्यांच्या ताकदीने जोरदारपणे काम करतंय. त्याच्यामुळं इथं अडचणी येऊ शकत नाही करमाळा तालुक्यातून.